नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे चिखली टाळगावमध्ये. तर मित्रांनो, इथं देखावा ठेवण्यात आला आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांच्यावर देखावा ठेवण्यात आला आहे आणि देखावा मित्रांनो एकदम चांगल्या प्रकारे देखावा आहे. असा देखावा तुम्ही कधी बघितला नसाल आपल्या पुण्यामध्ये, असा देखावा आपण बघत आहे मित्रांनो. नक्की हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी याच्या CHATARKAR NANDU YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला आपण बघू देखावा कशा प्रकारे आहे. तर हर हर महादेव.
सतत एकच विचार असतो, पुरंदरच्या तहाने खाक झालेलं स्वराज्य पुन्हा बहरलं पाहिजे. या विजू पाहणाऱ्या राखेतून पुन्हा वणवे भडकले पाहिजे.
वणवे ते आजही भडकतायत राजे आमच्या मनात.
पण आऊसाहेब, कोंढाणा अगदी बलाढ्य किल्ला, शिवाय कडवा राजपूत सरदार उदयभान राठोड याच्या जागत्या पहाऱ्यात बारा धार तलवारीच्या चकोट बंदोबस्तात किल्ला, सैन्यही अफाट. त्याच्या पुढे आपला निभाव कसा लागला?
शिवबा, आजवर अनेक संकटांवर आपण आई भवानीच्या कृपेने मात केली. शिवबा, त्या कडव्या राजपूताने कमल कुमारीला कोंढाण्यावर बंदीखान्यात ठेवले आहे. अशा कितीतरी आया बहिणींच्या अब्रूवर घाला घातला जाईल. कित्येक आया बहिणींची अब्रू वेशीवर टांगली जाईल. याचा विचार करा राजे, याचा विचार करा.
चिंता नसावी आऊसाहेब, कोंढाणा घेतला जाईल.
मुजरा राज, आज सुभेदार तानाजी मालुसरे आणि शेलार मामा आले ती भेटीला.
कोण तान्हा? <laughs> बहुधा लेकाच्या लग्नाचं आमंत्रण घेऊन आला असेल. अरे पण सदरेवर का थांबलाय तो? आत पाठवा त्याला. आऊसाहेब, रायबाच्या लग्नाची झोकात तयारी केली असेल तान्ह्याला.
खरे, पण आपल्याकडून हातभार लावावा राजे. स्वराज्य मातीमोल झालं तरी रयत सुटता कामा नये.
मुजरा राज, मुजरा आवसाहेब. आव बाळ रायबाच्या लग्नाचा मुहूर्त काढलाय, त्याचा अवतार घेऊन आलतो.
कधीचा मुहूर्त काढलाय?
येत्या अष्टमीला आवसाहेबांनी आणि आपण लग्नाला यावं.
शिवबा, का बोलत नाही आपण? तान्हा लग्नाच्या अक्षता घेऊन आलाय.
अहो वरपिता आहे तो, रायबापेक्षाही आता त्याचा रुबाब मोठा.
कशाचा रुबाब राज, दात पडलेल्या वाघावानी अवस्था झाली आमची. मरतुकडी उंदरं बी आमच्या समोर निजस करायला लागल्या ती.
त्याची फिकीर आता तू नाही करायची तान्हा, आम्ही आहोत ना निस्तरायला.
तुम्ही निस्तारणार म्हणजे राज एक विचारू का, कंची मोहीम करतायसा?
कुठली मोहीम? अरे वेडायस का ताना? कोण बोललं तुला हे?
तुमचा चेहरा सांगतोय राज, तुम्ही किती बी लपिवलं तरी आम्हासनी कळतंय राज.
हम्म, बाळ रायबाचं लग्न ही तर आनंदाची बातमी. गणोजी, लग्न घरी लागणाऱ्या साऱ्या गोष्टींची तजवीज सरकारातून करा. आऊसाहेब येतील लग्नाला. अरे हे तर त्यांच्या नातवाचं लग्न आहे. आमचे रायबाला येथूनच आशीर्वाद सांगा.
तानाजीराव, आता तुम्ही पण हट्ट नका करू. हे बघा, अहो तानाजीराव, एकाच वेळी दोन दोन ठिकाणी जाणं महाराजांना शक्य नाही. राजांनी कोंढाणा
पंत
आम्ही असताना राजांनी कोंढाण्यावर जावं आणि आम्ही वरबाप म्हणून लग्नात मिरवावं. मग मग कशा पाय मिशा पिळायच्या आम्ही? ते काय नाही राज, ही ही मोहीम मला द्या, म्या जातो राज.
तान्हा, तुझी निष्ठा लाख मोलाची आहे. या क्षणी तुझ्या घरी मंगल कार्य आहे. पुढे एखादी मोहीम आम्ही सोपवू तुला.
राज राज इथं रयतेची घरं ओसाड पडावी आणि आम्ही आम्ही आमच्या घरी मांडव सजवावा. इथं आया बहिणीच्या बांगड्या फुटाव्या आणि आणि माझ्या घरी हिरवा चुडा सजावा. कशा पायी राज? आज पातूर गप होतो तुमच्या खातर, पर आता नाही. राज राज ही मोहीम मला द्या. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं. राज राज नाही म्हणू नका, राज नाही म्हणू नका.
नाही तान्हा, अरे तुम्ही तुमचं रक्त सांडावं आणि आम्ही आमचं राजेपण मिरवावं हे आम्हाला पटणार नाही तान्हा.
ते काय नाही राज, आम्हाला आमचं इमान नाही विसरता यायचं. राज, मेलेल्या आईचं दूध नाही पिलो म्या. राज राज तुम्हाला पटत नसन तर इथंच खांडोळी करा, तुमच्या पायावर जीव सोडू आम्ही, पण नाही म्हणू नका राज, नाही म्हणू नका.
अरे वेड लागले का तान्हा तुला? मामा अहो तुम्ही तरी समजावा तान्हाला. तान्हा तुमच्या शब्दापुढे जाणार नाही. यो बरोबर बोलतोय राज. आम्ही असताना तुम्ही मोहिमेवर जाणं ते काय नाही राज. आता म्या बी तुमचं नाही ऐकायचं. राज लगीन गेलं ते लावीत. आता आधी कोंढाण्याचं लगीन लावू आम्ही. अरे तान्हा बघतोच काय, उचलच्या चपकातला येडा. अहो मामा तुम्ही पण.
राज एवढी मोहीम टाका की आमच्या पदरात.
ठीक आहे तान्हा, दिली मोहीम तुम्हाला, पण हे सारं करताना स्वतःचा जीव जपा. आमच्या इतकाच तुम्हा सर्व सवंगड्यांचा जीव आम्हाला लाख मोलाचा आहे. मोहीम पार पाडत असताना काळजी घ्या.
आता हा जीव आमचा कुठं राहिला राज? तो तर कवा तुमच्या आणि आऊसाहेबांच्या पायावर व्हायला या.
लेकरा, जीवाला जप. कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान कडवा राजपूत, दहा हत्तींचं बळ त्याच्या अंगात. तेव्हा जरा जपून.
आवा असू दे की, पण वाघाची मस्ती आमच्या बी मनगटात हाय. बघू कोणाची माय व्यायली, आमच्याशी दोन हात करायची कोणाची ताकद किती हाय ते बघतो की मी.
राज, येत्या माघ वैद्य नवमीला कोंढाण्यावर होळी पेटवू आम्ही. तो उजेड पाहून तुम्ही गडावर या. आम्ही समदे मिळून कोंढाणे जिंकून तुमच्या स्वागताला हजर राहतो. चल ताना.
कोंढाण्याची मोहीम फत्ते करण्यासाठी तानाजी, सूर्याजी, शेलार मामा आणि सोबत तीनशे मावळे निघाले.
आपके होते हुए किसकी मजाल जो यहाँ से ऊपर आ सकता है? यह द्रोणागिरी का दरा है, यहाँ से हवा ऊपर आ सकती है और पानी नीचे जा सकता है.
एक बंदा है शेर खान, वो सूर्याजी, वो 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 कहीं से भी आ सकता है.
हुजूर, आप जैसे राजपूत के मुंह में पानी जैसी बात, ऐसा मजाक मैंने जिंदगी में कभी नहीं सुना. कैसी बात कर रहे हो हुजूर?
सूर्या को तुम्हारे मत समझो. सूर्या एक अंगार है, अंगार. सूर्या आएगा और ये जरूर आएगा. दिमाग सख्त रखो.
हुजूर, आज की रात जश्न होना चाहिए. कबाब और नवाब का इंतजाम करो हुजूर.
हाँ, क्यों नहीं?
तानाजी मालुसरे म्हणतात मला.
एक भी मरहट्टा यहाँ से बचकर नहीं जाना चाहिए.
तूच कर तो राजपूत उदय भान.
हाँ, लेकिन तू है कौन?
काय रे, मर्दाची आणि तुझी ओळख पटाना होय.
<laughs> अरे आओ तानाजी, तुम्हारा बहुत नाम सुना था हमने. आओ, ये क्या तुम्हारा, तुम यहाँ के किलेदार और मैं तुम्हारा गुलाम. तुम्हें आलमगीर के दरबार में पेश हुए यहाँ का हुक्मदार बनाते हैं.
अरे जातीनं राजपूत असून बादशहाची हुजरेगिरी करणारा तू. अरे जा, आमची वाघाची अवलाद आहे, कोंडा घालायची सवय तुला आहे, आम्हाला नाही. असल हिंमत तर लाव मनगटाला मनगट. हर हर महादेव.
टूट गया. <laughs> इस ढाल के साथ तुम्हारा गुरूर टूट गया. <laughs>
तू तुझी काळजी कर, म्या मरण पाठीला बांधूनच आलो. या ढाल तुटली तरी मगरुरी नाही तुटायची आमची. अरे माझ्या राजाच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही माती आहे, तुला काय करणार? माझी ढाल तुटली म्हणून काय झालं, माझी हिंमत नाही. अरे जा.
अरे तू, अरे उठ उठ बेटे उठ, मुझे टकराता है. <laughs> उदय भान नाम है मेरा, उदय भान राठौर.
अरे उदय भाना, अरे मला मला मारलंस म्हणून काय झालं रे? अरे अरे माझ्या सोबत शेलार मामा आहे, माझा माझा धाकला भाऊ सूर्याजी आहे, आणि आणि ते लढत्याल आणि नवमीला कोंडाला जिंकत्याल. राजा राजा माझा मानाचा मुजरा.
आपली
कुठं खाली पडलं, पळा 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 पळा. अरे ढोकरांनो, कुठं पळतायसा? अरे तुमचा बाप इथं मरून पडलाय आणि तुम्ही पळतायसा होईल. अरे थांबा थांबा, अरे असं पळू नका, आपल्या भरात उतरून घ्यायचा. तो दोर सोन्यागिरीच्या काळावर आपण टाकलाय, तो मी कवाच कापलाय आणि परतीच्या वाटा बंद केल्या. अरे लढून बघा, नाही तर शत्रूवर तुटून पडा. अरे विसरू नका, अरे विसरू नका, ताना दादांनी राजांना समोर दिलाय. कोंढाण्याचं फूल वाहण्याचं आपल्यावर झालेल्या अन्यायाचं जर तुमच्या मनात चीड असेल तर जमिनीवर तुटून पडा, माघारी फिरा, बोला हर हर महादेव.
अरे ये वड्या वाघणीच्या अवलादी, ये उदय झाल्या, तो बाबा अजून जिता हाय. रक्ताच्या थावळात पडलेल्या माझ्या पोराला लाथ मारून पळतोस कुठं व्हाय रे? या म्हाताऱ्यावर चाच करून दाखव. नाही तो उभा फाडला तर शेलार मामा माझ्याशी दोन हात कर. हर हर महादेव.
हे बुद्धे, तानाजी को नहीं कर सका तो तू क्या कर लेगा? दादा, अरे दादा, दादा, अरे उठ ना. अरे काय झालं दादा, हे काय झालं, काय केलं दादा? आता मी वहिनीला काय सांगू दादा, काय मला काय सांगू दादा? दादा उठ ना रे दादा, उठ ना.
दादा, अरे माझ्या लेकरा, अरे उठके मर्दा, अरे उठके, अरे अरे तू म्हणायचं ना रे, अरे गडावर भगवा निशान फडकलेलं बघायचंय मला बाबा. अरे बघ रे बघा, अरे ताना, अरे गडावर भगवा निशान फडकलं रे माझ्या मर्दा. अरे एकदा डोळा उघड रे, एकदा डोळा उघडून बघ रे माझ्या. अरे अरे गडावरची गंजी पेटवा आणि महाराजांना इशारा द्या आणि त्यांना सांगा तुमचा तुमच्या तानानं कोंड्याला घेतला म्हणून. ताना.
अखेर मावळ्यांनी कोंढाणा काबीज केला आणि गवताची गंजी पेटवून राजांना इशारा दिला. सिंहासारखा लढणारा तानाजी आपल्या रक्तानं कोंढाण्याला अभिषेक करत धारातीर्थी पडला. आणि राजे कोंढाण्यावर पोचताच
नगारे नाही, तुतारे नाहीत, या मुंबई देवी तुम्ही सारे बघतो का? आणि माझा ताना कुठे दिसत नाही तो? राजा, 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 तो पा ताना दादा, राजा मुजऱ्या गादी पळवला दादा, राजा, ताना ताना ताना, अरे काय केलंस रे, काय केलंस? अरे हाच का तुझा बेतरपणा ताना? अरे हाच का तुझा विश्वास? मोठे ताना, ताना बोलला रे. अरे ताना, तू दिलेला शब्द पाळला नाही, तुला नाही पाळता आला दिलेला शब्द. तू मात्र आम्हाला दगा दिलास रे, तू मात्र आम्हाला दगा दिलास ताना. तू आम्हाला आता अर्ध्यावरती सोडून जाऊ शकत नाही ताना. अरे उठ ना ताना, ए ताना, ताना, ताना बघ, आम्ही आलो, आम्ही आलो. अरे एकदा बघ ना रे ताना, एकदा बघ. राजा, राजा, ताना दादा, मी कोंढाण्याचं लगीन लावलं राजा, कोंढाण्याचं लगीन लावलं. तुम्हाला दिलेला मुख पाहिला राजा, दादा, दादा. तानानं कोंढाण्याचं लगीन लावलं. धन्य आहात सूर्याजी, तुम्ही धन्य आहात. आणि तुमचं कुळ सुद्धा, जिथे तुमच्यासारखे वीर जन्माला आले ती मातीच धन्य. ताना, अरे आऊसाहेबांनी आम्हाला विचारलं, माझा ताना कुठे? काय सांगावं आम्ही, काय सांगावं? ताना, ए ताना, अरे उठ की रे ताना, उठ रे ताना, उठ, उठ रे ताना, उठ. राजे, ताना वर्ग मावळा गडी खरा. आता सावरलं पाहिजे राजे आपल्याला, आता सावरलं पाहिजे राज. तुम्ही घासाला आमचं कसं होईल राज? या प्रजेचं कसं होईल? राजे सावरा स्वतःला, सावरा. कसं सावरा, कसं सावरावं आम्ही स्वतःला? महाराज सांगा.
अरे या स्वराज्याचा मावळ मातीचा सिंह होता रे माझा ताना. आज आज हा गड आला पण माझा सिंह गेला, माझा सूर्य, माझा सिंह गेला. आजपासून आजपासून या गडाचे नाव सिंहगड, सिंहगड, सिंहगड. मंडळ वर्गणीदार देणगीदार विहित चिंतक या.